हाय हॅलो नमस्कार, मी आहे अमृता आणि तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर आमची गावाकडची सुट्टी संपलेली आहे आणि आम्ही आता निघालो आहे पुण्याला. तर पुण्याला जाता जाता आम्हाला ग्रामदेवतेचं दर्शन घ्यायचं आहे. तर गावाकडची सुट्टी कशी संपली समजलंच नाही आणि आता आम्ही गावाकडच्या घराला बाय बाय करून निघालो आहे मंदिराकडे. देवीचं मंदिर आहे आणि दर्शन घेऊनच मग आम्हाला पुढे यायचं होतं. निघायला उशीर झाला होता, आभाळ होता, पाऊस पण खूप यायला लागलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही पटपट दर्शन घेतलं. आणि रेयांची तब्येत पण
काय वाटते मम्मी?
ठीक नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला घाईनं एक दिवस आधीच पुण्याला यायला लागलं. तर जाता जाताच घरापासून एक पाच मिनिटाच्याच अंतरावर गावामध्ये देवीचं मंदिर आहे, तिथं आम्ही दर्शन घेऊन पुढे आम्हाला यायचं आहे.
चला
तर बघा रेयांश असं सुकल्यासारखा चेहरा झालेला आहे आणि आम्ही गावातून देवीच्या मंदिराकडे गेलो. घरापासून खूपच जवळ अंतर आहे आणि देवीचं मंदिर खूपच छान आहे. गाव बघा आमचा छोटासा आहे, डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं गाव आहे. तर आम्हाला निघायला जरा उशीरच झाला होता, त्यामुळे देवाचं दर्शन पटपट आम्हाला घ्यायचं होतं.
ते आपल्या इथे ते पडलेलं होतं बाबा.
गाव खूपच छान आहे आमचं, डोंगराच्या पायथ्याशी असं वसलेलं छोटंसंच गाव आहे. आणि आम्हाला निघायला घाई झालेली होती, त्याच्यामुळे आम्ही लगेच दर्शन घेतलं आणि पुण्याला निघालो.
नवीन आहे. तीस एक किलोचं असेल.
काय
हा, किती ते वजन असतं रे. पटपटी
पडते तिकडं मम्मी.
पाऊस आहे रे,
लिपायचं काय करायचं म्हणलं तर
हं?
पाऊस आहे.
दस लाख रुपये जातात.
चला.
इथनं कुठं जायचं पाणी?
ते पाणी जातं, ओढ आहे हा, कुठं जातं काय माहित नाही रे मला.
मी चप्पल घेऊन चालले.
इथं जाता
मस्त वाटते.
आणि लांब.
चला.
पिंकी
हे वाटलं
कुठली?
जायचं का नको? खालचं पण येईल असं ते.
आजारी का?
आनंदराव जाधव जमीनदार.
मम्मी हे
कुठे काय कर ते वाजवायचं बाळा, वाजवायचं.
जमीनदार जमीन दान केली आहे. कुठली?
असं कधी मला दिली असं.
फिरता वाजत नाही.
हीच हीच जमीन का काय?
हा.
मम्मी वाजत नाही.
हम्म.
हे हे काय
मोठ्या नाही.
मम्मी
हां, ठेव ठेव.
पडशील रे, इकडे ये.
होते.
कुठे म्हणजे?
हे बघ.
हम्म? इकडे कमी.
तर देवीचं दर्शन झालं आणि प्रदक्षिणा घालताना आजूबाजूला जे छोटे मंदिर होते त्यांचं पण दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो आता पुण्याला जायला. आजूबाजूचा परिसर मंदिराचा खूपच छान आहे. पावसाळी दिवस आहेत त्यामुळे हिरवळ खूप झालेली आहे. मंदिराच्या समोरूनच वडा वाहतो, त्याच्यामुळं जास्त हिरवळ आहे आणि वातावरण खूप छान वाटतं.
मी विसरलीच सोडायची.
तिथून यायची इच्छा होत नव्हती.
चप्पल आणली नाही त्याची बाहेरून. मुलं खाली सोड.
मंदिराच्या समोरचा परिसर पण खूप छान आहे आणि रोड आहे आणि आजूबाजूला दोन्ही साईडला शेती आहे, त्याच्यामुळे तर खूपच रमणीय वातावरण वाटतं. मंदिर पण खूप छान आहे, सगळ्यांना आवडेल असंच प्रसन्न वातावरण आहे. तर जास्त वेळ मिळाला नाही आम्हाला दर्शनाला, थोडंच एक दहा पंधरा मिनिटात दर्शन घेतलं आणि निघालो. रेयांची तब्येत ठीक नव्हती त्यामुळे तो जरा शांत शांतच बसलेला आहे आणि र उशीर झाला होता यायला, त्याच्यामुळे आम्ही जास्त कुठं थांबण्याचं हे
मम्मी नको बोलू.
दर्शन झालं आणि आम्ही निघालो पुण्याला यायला. तर जास्त वेळ लागला नाही पुण्याला यायला, कारण ट्रॅफिक नव्हतं, संध्याकाळची वेळ होती, लवकर आलो आणि आम्हाला पोचायला तरी संध्याकाळ झालीच होती. तर अशा प्रकारे आमची गावाकडची सुट्टी संपलेली आहे आणि आता आम्ही निघालो आहे पुण्याला.
बो बो
आहे
हाय.
तर आम्ही आहे रेयांच्या हॉस्पिटलमध्ये. रेयांशला ॲडमिट केलं आहे, तर ते त्याला बोर होतो वरती म्हणून थोडासा खाली घेऊन येते खेळायला. तर बघा तो किती खुश होतो. इथं झाडं भरपूर आहेत, तर झाडांना बघूनच तो फ्रेश पण होतो, म्हणून एक दहा मिनिटासाठी त्याला खाली घेऊन आलेली आहे.
ओपन करू का मम्मी? ओपन करू का? ओपन करू मम्मी?
हां बाळा कर, चल पकड फिंगर.
इकडे बघ. अहं. शोधतोय तू? हात लावायचा नाही, लांबून बघायचं हं? तोडायचं नाही. सोड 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 बाळा. हम्म. त्याला नाही आलेलं, नाही आलेलं त्याला फ्लॉवर. हळूहळू. हा, ये इकडे ये. काय रे हे?
गावी असतानाच रेयांशला ताप यायचा आणि तो आजारी पण होता, त्याच्यामुळं आम्हाला एक दिवस आधीच पुण्याला यायला लागलं. आणि पुण्याला आल्यानंतर त्याच्या टेस्ट वगैरे केल्यानंतर डेंग्यू झाला आहे असं समजलं, तर हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलं. पावसाळी दिवस आहेत, वातावरण खराब आहे, मच्छर खूप झालेले असतात, त्याच्यामुळे लहान मुलांना कधीही कुठेही चावतात, त्याच्यामुळं मुलं आजारी पडतात. तुम्हीही काळजी घ्या. रियांसारखा कोणाला डेंग्यू व्हावा असं मला पण वाटत नाही. या दिवसामध्ये काळजी घेणं खूप गरजेचं असतं. तर रियांशला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करायला लागल्यामुळं आम्हाला गावाकडून एक दिवस आधीच तिकडून निघायला लागलं. तर अशा प्रकारे आमच्या गावाकडची सुट्टी तशी रियांशच्या आजारपणात गेली आणि इकडं आल्यानंतर समजलं की त्याला डेंग्यू झालेला आहे. तशी व्यवस्थित आहे तब्येत, काही प्रॉब्लेम नाही, लवकरच डिस्चार्ज पण मिळेल त्याला.
किती आहेत रे नंबर?
तर अशा प्रकारे मग मी इथेच थांबवते. तुम्ही पण काळजी घ्या आणि मुलांची पण काळजी घ्या. तर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.